खासदार भुमरे यांच्या ड्रायव्हरला हिबानामा म्हणून मिळालेल्या जमिनीवरून खासदार संदीपान भुमरे आणि आमदार विलास बापू भुमरे या दोघांचीही चौकशी करावी. ते किती वेळा हैदराबादला जाऊन आले आहेत याचा CDR काढावा अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. ही जमीन हिबानामा म्हणून ड्रायव्हरच्या नावावर केली असली तरी त्यामागे भुमरे आहेत असा थेट आरोप दानवे यांनी केलाय.
माझ्याकडे जे लोक आले त्याच्यात तर ती जागा मुळात त्या सालारजंगचीच नाही, पण कोठारी आणि कालडा यांचं त्या जागेच्या विषयी भांडण चालू आहे. कोर्टामध्ये काहीतरी त्याच्या स्टे मिळालेला आहे. असं असताना सालारजंगने काय हिबानामा भुमरेंच्या ड्रायव्हरवर करून दिलेला आहे. आता हिबानामा करत असताना एवढ्या जमिनीचं व्हॅल्युएशन असताना हिबानामा जरी करायचा असला तरी त्याला मला असं वाटतं मुद्रांक शुल्क भरावं लागतं. एवढ्या मोठ्या जमिनीचं मुद्रांक शुल्क किती होतं हे मला काही माहिती नाही जमिनीतलं. पण असं असताना पोलीस अजून का कारवाई करत नाही हा प्रश्न आहे. बाकीचे साधे 20 बाय 30 बाय काय 20चे प्लॉटवर एखादं लफडं झालं तर पोलीस 4-4 दिवस आतमध्ये टाकतात, परंतु एवढं 3-4 एकर जागेचं प्रकरण आहे, हिबानामा कसा लिहून दिला? आर्थिक गुन्हे शाखा पोलिसांची सांभाळण्याची काय करते हा निश्चित आमच्या समोरचा प्रश्न आहे. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही ठेवलेली आणि पुन्हा एकदा ठेवू.
म्हणजे सुप्रीम कोर्टाने एक ऑर्डर केली होती, त्याला काहीतरी स्टे होता. त्यानंतर सुद्धा
जैसे ते ही ऑर्डर दिलेली कोर्टाने.
असं असताना पण हिबानामा झाला आणि PR वर नाव आलं. म्हणजे हे प्रशासनाने सगळ्यांनी मिळून म्हणजे कोर्टात
केलेलं आहे. याच्यात ते जे नगर भूमापन विभाग सहभागी आहे, स्पष्टपणे सांगायचं तर महानगरपालिका सहभागी आहे, पोलीस सहभागी आहे, हे सगळे मिळून यंत्रणा एकत्रित करून या सगळ्या गोष्टी त्या भागातल्या घडलेल्या आहेत आणि याला सत्ताधारी पक्षाच्या लोकांचा दबाव आहे या सगळ्या गोष्टीला आणि पोलीस या दबावाखाली काम करतात. मी पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखे विभागाला आवाहन करेल, विनंती करेल आणि लवकर रितसर पत्र सुद्धा देईल सोमवार मंगळवारी. या संदर्भात त्वरित कारवाई केली पाहिजे. हिबानामा रद्द झाला पाहिजे सगळ्यात आधी. दुसरी गोष्ट, कोर्टात प्रकरण चालू असेल तर जैसे ते असेल तर तो जैसे ते असताना तिथं कंपाऊंड वॉल कोणती महापालिकेची परमिशन कोणी घेतली, कंपाऊंड वॉल कसं केलं, महापालिका जबाबदार नाही त्याला. भले पत्रे असेल, शेड असेल, याला परमिशन घ्यावी लागते, पण तो महापालिका याच्याकडे दुर्लक्ष करते.
ड्रायव्हरची इतकी मोठी पोहोच आहे का सत्ताधाऱ्यांपर्यंत? एवढं म्हणजे काय ड्रायव्हर
हे पण ड्रायव्हर नावाला आहे. आता त्याच्यातल्या डिटेल गोष्टी सांगितल्या तर ह्या होईल, पण तो ड्रायव्हर नावाला आहे.
नाही सांगा ना.
नाही नाही, ड्रायव्हर नावालाच आहे ना, स्पष्ट दिसतो. तो ड्रायव्हर आहे बिचारा साधा, तो कुठं 3.5 एकर त्याचा कुठं हिबानामा, त्याचा काय संबंध आला करायचा? तो मानते माणसं हैदराबादचे, हा संभाजीनगरचा, पैठण तालुक्यातला, याचा आणि त्याचा काय हिबानामा? उद्या तो कोणी कोणाला हिबानामे करून देईल आणि मग तर बाकी गोष्टी व्यवहार करायचीच गरज नाही.
याच्या मागे कोण आहे मग?
भुमरे आहेत ना, स्पष्टपणे संदीपान भुमरे आहेत. मी तर म्हणेल त्यांचे त्यांच्या मुलाचे सगळे इन्क्वायरी केली पाहिजे, CDR report काढले पाहिजे. हैदराबादला किती वेळेस गेले, काय काय केलं हैदराबादला, किती रुपयात सौदा ठरला, हे सगळं केलं पाहिजे.